लोक महाराष्ट्र लाईफ जनतेचा रोखोक आवाज मुख्यमंत्री युवा युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे बी एड बी झालेल्या शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये समाविष्ट करून घेता येईल सहा महिन्यासाठी हो। पी संजय या आमदारांना मिळू शकते त्याविषयी नाही निश्चितपणे मी कालच एक चांगला प्रश्न आहे आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल जिल्हा परिषद शाळा असेल या प्रत्येक ठिकाणी पी एस सी असेल या प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या माध्यमातून दहा हजार रुपये पर मंथ अशा पद्धतीने सहा महिन्याची त्यांना ऑर्डर दिली जाते येणाऱ्या काळामध्ये कदाचित त्यालाच ज्याला सहा महिन्याची ऑर्डर दिली जाईल त्यालाच परमनंट होण्याची सुद्धा शक्यता आहे किंवा ते जर का अनुभवाचं सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तर त्याला इतर ठिकाणी त्याचा प्रायोरिटीवर बेनिफिट होणार आहे म्हणून मी आता काल थोडस बीडीओ बरोबर आमची चर्चा होती मीटिंग होती त्या मध्ये हा विषय दोघेही बीडीओ मी सूचना केलेल्या आहेत की इथे कोणताही लोकप्रतिनिधी किंवा कोणाचाही वसिला न घेता कारण एका जागेसाठी किमान दहा दहा वीस वीस अर्ज येत आहे ते अर्ज स्वीकारून ज्याला खरच टॉप प्रायोरिटीचा असेल ज्याचं शिक्षण उच्च असेल तो सगळ्यात चांगला शिक्षित असेल त्याला आपण ऑर्डर द्यावी इथे कोणाचाही आमदार खासदार मंत्री कोणाचाही वसिला या ठिकाणी चालणार नाही जी काही ऑनलाईन प्रणाली होती त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना माहीत पडलेलं नव्हतं म्हणून ऑफलाईन पण अर्ज आपण स्वीकारावेत अशा पद्धतीचे आदेश आपण कालच दोघी तालुक्याच्या बीडीओ दिलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना योग्य पद्धतीने न्याय मिळेल मी सगळ्या शिक्षित विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून आव्हान करतो की आपण ऑफलाईन का असेना आपण अर्ज करावेत जो टॉप मेरिटचा असेल त्याला या ठिकाणी त्याचा बेनिफिट होईल अशा आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा